नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे या चॅनलमध्ये वेड फक्त स्वामींचे. तर सर्वात आधी तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज आपण बघणार आहे की स्वामी सेवा जर तुम्हाला करायची आहे, एखादा सेवेकरी आहे, सेवेकरी आणि स्वामी भक्त दोन्हीमध्ये फरक असतो, ते आपण नंतर जाणून घेऊया. तेवढं डीपमध्ये जर सांगायला गेलं तर खूप गोष्टी आहेत जे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर काय करायचं आहे, एखादा व्यक्ती आहे खूप त्रस्त आहे, म्हणजे त्यांच्या आयुष्यामध्ये खूप, आता इकडे या व्हिडिओपासून तुमच्या आयुष्याची सुरुवात झालेली आहे. तुम्हाला स्वामींना का माझ्याशी भेटवलेलं आहे, कारण तुमचं समस्येचं समाधान आता ह्या चॅनलवरच भेटणार आहे तुम्हाला आणि त्याची सुरुवात झालेली आहे. तुम्हाला हे व्हिडिओ तुम्ही बघितले म्हणजे तुमचं समस्येचं समाधान तुम्हाला नक्की भेटलाच असं समजून घ्या तुम्ही. तर ह्या चॅनलवरती आम्ही स्वामी सेवेशी निगडीत जे काही स्वामी सेवा कोणते करायची आहेत, कोणते समाधान आहे, संतती होत नाही आहे, नोकरी होत नाही आहे, प्रमोशन होत नाही आहे, पगार वाढत नाही आहे, घर होत नाही आहे, किती लोकांना खूप प्रयत्न करतात पण स्वतःचं घर होत नाही आहे, विवाह जुळत नाही आहे, खूप अशा समस्या आहेत की ज्यांचा प्रत्येक समस्येचा वेगळं वेगळं सोल्युशन आहे. तर ते कसं करायचं आहे, काय करायचं आहे, सगळं आपण जाणून घेऊया. सर्वात आधी तुम्हाला स्वामी सेवा सुरू करायची आहे. आता तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, आयुष्य आहे म्हणजे प्रत्येकाला काही ना काही प्रॉब्लेम आहे. असं तुम्हाला वाटतं की मी खूप छान व्हिडिओ बनवते सगळं आहे, पण माझ्या आयुष्यामध्ये सुद्धा खूप प्रॉब्लेम आहेत. असं कोणीही असं नाही ज्यांच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम नाही, तर सगळ्यांना प्रॉब्लेम आहे. तर आपण ह्या व्हिडिओपासून आता आपली जर्नी इकडून सुरू होणार आहे स्वामीशी. चॅनलच्या नावावरूनच तुम्हाला कळलं असेल, वेड फक्त स्वामींचे, म्हणजे फक्त स्वामींचे उपाय, तोडगे, समस्या, समाधान सगळं आपण बघणार आहे. आणि स्वामींची सर्वात महत्त्वाची सेवा आपल्याला चालू करायची आहे. ते सेवा कसं चालू करणार आहे, स्वामी सेवा कोण करू शकतो? स्वामी सेवा सगळे करू शकता, स्त्री करू शकता, मुलं करू शकता, पुरुष करू शकता, जे काही प्राणी करू शकता, सगळेजण ज्यांना घडलं ते स्वामी सेवा करू शकता. आपल्याला परत पुढचा जे जन्म आहे कसं भेटणार आहे खरंच आपल्याला माहिती नाही. ह्या जन्मी आपल्याला मनुष्य देह भेटलेला आहे. मनुष्य देह म्हणजे सर्वात उच्चतम काहीतरी पुण्य केलेलं आहे आपण, जेणेकरून आपल्याला हा देह भेटलेला आहे. कारण मनुष्यच एक असा प्राणी आहे ज्याला म्हणजे कोणत्याही देवाची आराधना करता येतो, जप करता येतो, पारायण करता येतं, त्यांची सेवा करता येतं. जानवरं नाही पारायण करू शकत, एखादी वस्तू नाही पारायण करू शकत, एखादी वस्तू नाही जप करू शकत, जानवर नाही जप करू शकत, पण खरंच मनुष्य देह दिलेला आहे देवाने, तर त्याचा सार्थक करून घ्या आपण, त्याचा काहीतरी काही फायदा करून घ्या. तर ते फायदा कसं घेणार आहे तुम्ही, स्वामी सेवा तुम्ही चालू करा. ह्याच्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये एकही प्रश्न येणार नाही, एकही समस्या येणार नाही, ही गॅरंटी आहे. मी स्वतः मागील एक वर्षापासून स्वामी सेवेकरी आहे, स्वामी भक्त नाही, स्वामी सेवेकरी आहे, दोन्हीमध्ये फरक असतो. ते काय असतो आपण नंतर बघूया. तर सेवेकरी एक वर्षापासून आणि मला एवढे अनुभव आलेले आहेत, क्षणोक्षणी एक दिवस जात नाही की मला असं फील होत नाही, मला असं स्वामी जाणीव करून देतात की मी आहे, मी आहे. प्रत्येक वेळेला, प्रत्येक क्षणाला, प्रत्येक दिवशी मला जाणीव होते की स्वामी आहेत. तर ते तुम्हाला सुद्धा होणार आहे. माझे कितीतरी अनुभव मला त्यांचे आलेले आहे, खूप मला प्रचिती आलेली आहे, जेणेकरून मी आता स्वामींची वेडी झाली, मला वेड लागले, वेड लागले, स्वामी नावाचं वेड लागलेलं आहे. तर आपण तर स्वामी सेवा कोणीही करू शकता. तुम्हाला त्रास आहे तर तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे तरी करा, नाही आहे तरी तुम्ही स्वामी सेवा सुरू करा. आतापर्यंत नाही गेलेला आहे, पण आत्ता स्वामी आलेले आहेत म्हणजे तुमच्या दारी हा व्हिडिओच्या माध्यमाने, तर तुम्ही स्वामीची सेवा करा. आता स्वामीची सेवा कशी करायची, काय करायचं आहे आपल्याला, तर काहीच नाही करायचं आहे. कुठं मोठं दगड नाही तोडायचं आहे, खूप मोठे पैसे गुंतवणूक करायचे नाही, कुठं लांब यात्रा नाही करून जायची आहे. तर काय करायचे तुम्हाला, फक्त तुम्हाला सांगते, स्वामी चरित्र सारामृत ही एक पुस्तक भेटते, स्वामी चरित्र सारामृत. ही स्वामी चरित्र सारामृत पुस्तक आपल्याला ह्याचा पाठ करायचा आहे. तर ते काय करायचं आहे पाठ, तर पाठ याने की आपल्याला रोज हा स्वामी चरित्र वाचायचं आहे. तर किती अध्याय वाचायचे, ह्याच्यामध्ये पूर्ण 21 अध्याय असतो. स्वामी चरित्र काय आहे, तर स्वामी चरित्र स्वामीचे अनुभव दिलेले आहेत की स्वामी कुठून निघाले ते, नंतर पुढे कुठे गेले, मग परत कुठे गेले, परत कोण, म्हणजे काय काय हिस्ट्री जसं आपण म्हणतो ना की काय काय घडलं, त्यांनी कोणते कोणते लोकांना म्हणजे समस्येतून त्यांना मुक्त केलेलं आहे, ते सगळं त्यांची प्रचिती दिलेली आहे स्वामीमध्ये. तर त्या प्रचिती आपल्याला वाचायचं आहे. रोज आपल्याला फक्त 3 अध्याय वाचायचं आहे, म्हणजे एक आठवड्यामध्ये तुमचा एक पारायण. आता पारायण कशाला म्हणतात, तर पारायण म्हणजे जेव्हा तुमची पूर्ण एक पुस्तक वाचणं करून होऊन जातं तर त्याला एक पारायण झालं असं म्हणलं जातं. पूर्ण एक पुस्तक वाचलं म्हणजे एक पारायण. तर तुम्ही दिवसातून अगर एक दिवसात 3 अध्याय वाचलेला आहे म्हणजे 7, 7 त्रिक 21, 21 दिवसामध्ये तुमचा एक पारायण होणार आहे. आणि हा 3 अध्याय आपल्याला वाचायचा आहे. आणि स्वामी समर्थांचं जे माळ आहे, स्वामी समर्थांची अशी माळ आहे, तर हे माळेने आपल्याला जप करायचा आहे. तो जप कसं करायचा आहे तो नंतर बघूया, खूप व्हिडिओ लेंदी होऊन जाणार आहे आणि तेवढी व्हिडिओ मला मोठी करायची नाही आहे. जपची एक वेगळी आपण छोटंसं मी व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर जप ते करायचं आपल्याला, तर किती करायचं आहे, 11 माळी जप करायचं आहे. आता बघा 11 माळीमध्ये पण काही लोक काय म्हणतात, नाही खूप वेळ लागणार आहे, 11 माळ बापरे, 11 माळ बापरे खूप वेळ लागणार. नाही वेळ लागणार, तुम्ही एकदा सुरू तरी करा. स्वामी आहेत ना, स्वामींचं नाव घ्या आणि सुरू करा. हां, जे नवीन नवीन आहे, ज्यांना स्पीड नाही आहे त्यांना थोडंसं थोडंसं वेळ लागणार आहे, पण नंतर जेव्हा तुम्ही रोज सेवा करणार आहे, एकदा तुम्हाला सवय झाली, तुम्हाला सगळ्या गोष्टी म्हणजे स्पीड आहे ना, म्हणजे अशी पटपट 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 वळू लागते, असं जर असं झालं तर 20 ते 25 मिनिटामध्ये पूर्ण तुमचा 11 माळीचा जप होणार आहे आणि 3 अध्यायाचा वाचन, म्हणजे दोन्ही काम तुमचे 20 ते 25 मिनिटामध्ये होणार आहे. आता कोणी म्हणतं की नाही मी एक माळ करू का, मी 2 माळ केलं तर चालेल का, मला वेळ भेटत नाही, अशा गोष्टी जर घडत असेल तर तुम्हाला सांगते मी की एक माळ केलं तर चालेल, पण स्वामी काय सांगता, आपले जे गुरु सांगतायत तसंच आपल्याला त्यांची आज्ञा जी आहे त्याचं पालन आपल्याला करायचं आहे. जे आपले गुरु सांगतात ते आपल्याला ऐकायचं आहे. गुरु सांगतात म्हणजे आपल्या चांगल्यासाठी सांगतात, ते जे सांगतात ते नंतर आपल्याला कळतं की नाही ह्याच्या मागे हा रहस्य दडलेला आहे, म्हणून गुरूंनी आपल्याकडून ही सेवा करून घेतली. तर एक माळेचा प्रत्येक माळ वेगवेगळ्या लोकांसाठी समर्पित असतो. एक माळ आपले आई वडिलांसाठी असतो, एक माळ आपल्या पितरांसाठी असतो, एक माळ गुरुसाठी असतो. अशा वेगळे वेगळे जे माळ आहे, एक माळ, 2 माळ, 3 माळ, असे 11 माळीचे वेगळे वेगळे महत्त्व आहे. तर 11व्या पायरीला जेव्हा आपण 11वी माळ करू, ती 11वी माळ आपली गुरुसाठी होतो, म्हणजे स्वामींसाठी होतो ती माळ. तर तुम्ही जर एक माळाचा जप केला तर 11 माळीपर्यंत तुम्ही पोहोचलच नाही, म्हणजे 11 माळीपर्यंत पोहोचलो नाही म्हणजे स्वामीपर्यंत तुमची सेवा पोहोचलीच नाही. आता त्या गोष्टी वेगळ्या आहेत की तुम्ही जर मनोभावे केलं तर तुम्हाला एक माळ ही फळ देणार आहे. मग स्वामी का सांगितलं की 11च माळ करायचे आहेत, का सांगता गुरु माऊली की नाही तुम्हाला 11च माळ करायचं आहे? अरे त्याच्यामागे काही ना काहीतरी रहस्य असेल, काही ना काहीतरी त्याचं महत्त्व असेल, म्हणून सांगताय ना ते की नाही तुम्ही 11 माळ केलेच पाहिजे म्हणून. तर अशा हे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा की नाही असं काही, फक्त तुम्ही 11 माळ करायचं आहे. तुम्ही सुरू तरी करा, शेवटपर्यंत ते नक्की होऊन जाईल. 20-25 मिनिटामध्ये सुरूला थोडंसं जास्त वेळ लागणार आहे, पण नंतर एकदा तुमची जीभ वळून गेली की मग पटपट पटपट ते सेवा होणार आहेत. एनी how तुम्हाला करायचंच आहे आणि हा एक दिवसाचा नाही, रोज आपल्याला करायचा आहे. रोज आपल्याला 11 माळी करायची आहेत, स्वामी समर्थांचा जप आणि 3 अध्याय आपल्याला याचे वाचन करायचं आहे. ते तुम्ही केव्हाही करा, सकाळ करा, संध्याकाळ करा, दुपार करा, केव्हाही करा, पण सर्वात उत्तम जे वेळ आहे ते सकाळची वेळ असते. पूजासाठी सर्वात उत्तम वेळ सकाळची असते, 8 वाजेपर्यंत किंवा जास्तीत जास्त 9 वाजेपर्यंत. आणि त्याच्यानंतर मग जे आपल्याला पूजा करायची आहे ते 6 ते 7:30च्या दरम्यानची असते. संध्याकाळी पण पूजा केली करतात, संध्याकाळची पण वेळ चांगली असते 6 ते 7:30च्या दरम्यान. पण माझं म्हणणं आहे की तुम्ही सकाळी करून घ्या, कारण सकाळी जर केलं तर पूजेच्या नंतर तुम्ही जेवण करू शकता. नंतर ही पूजा जी आपली असते नित्यसेवा ज्याला म्हणतो आपण, मग 6 वाजेपर्यंत तुम्ही तसंच नाही राहणार आहे, जेवण वगैरे करून घेणं, मग जेवण वगैरे करून स्वामी सेवा करणं किंवा पूजा करणं थोडंसं वेगळं वाटतं. त्याच्यामुळे मला तर असं वाटतं की तुम्ही सकाळीच करायला पाहिजे, थोडंसं लवकर उठा, नाहीतर एखादी गोष्ट आहे ती तुम्ही नंतर ॲडजस्ट करा कामामध्ये. वेळ तर तसं भेटणारच नाही, पण वेळ काढून तुम्हाला सेवा करायची आहे, तेव्हा स्वामी प्रसन्न होणार आहेत. तर ही आपल्याला एवढी सेवा करायची आहे, दुसरं काहीच नाही करायचे आहे. तीन अध्याय आणि 11 माळी श्री स्वामी समर्थाचा जप करायचा आहे. हे दोन सेवा तुम्हाला एनी how करायचंच आहे, म्हणजे काहीही असो तुम्हाला हे दोन्ही करायचंच आहे. एक माळ करून नाही चालणार, 11 माळीच करावा लागणार आहे. I hope तुम्हाला जी माहिती आहे ती मिळाली असेल. केव्हाही करा, काही हरकत नाही. शक्यता अगर खूपच कॉम्प्लिकेटेड आहे, रुटीन खूप बिझी आहे, वेळच भेटत नाही, तर तुम्ही संध्याकाळी करा, काही हरकत नाही आहे. आणि स्वामी सेवाशी असे जुळण्यासाठी नंतरच्या माहिती तुम्हाला परत मी नवीन नवीन माहिती तुम्हाला ह्या चॅनलद्वारे मी सांगणार आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, नवीन सेवेकरी आहेत तर नक्की एकदा तुम्ही सुरुवात करा, त्यांचीसुद्धा अनुभूती घ्या. भरपूर लोकांना अनुभव आलेला आहे, त्यांना अनुभव आलेला आहे म्हणजे तुम्हालासुद्धा अनुभव येणार आहे, तुमच्या समस्या इकडे सुटणार आहे. तर तुम्हीसुद्धा स्वामी सेवा सुरू करा आणि स्वतः एकदा अनुभव घ्या. त्याच्यामुळे आता व्हिडिओ इकडे संपवते आणि काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.